पाच ब्रास वाळू मोफत वाळू आमच्या हक्काची.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Yavatmal जिल्ह्यातील सोळा तालुक्यांमध्ये पावणे दोन लाख घरकुल विविध योजनेतून मंजूर करण्यात आले. एकट्या वणी तालुक्यामध्ये दहा हजार घरकुल मंजूर झाले आहेत. त्यापैकी अनेक घरकुल धारकांना रेती ही चढ्या दराने विकत घ्यावी लागते. घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू मोफत देण्याचे धोरण अवलंबण्यात आले होते, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र झाली नाही. परिणामी अनेक गरजू घरकुल लाभार्थ्यांचे घर बांधकाम अर्ध्यावर थांबले आहे. पावसाळ्यात अनेकांना अडचणीचा सामना करावा लागणार आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात गुरुवारी वणीच्या निरगुडा नदीपात्रात वाळू सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
दोन हजार चोवीसपासून डेपोमधील पाच ब्रास वाळू अपूर्ण मिळाल्यामुळे आणि त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये असे वणी तालुक्यामध्ये दहा हजार नऊशे पस्तीस घरकुलं मंजूर झाले आणि मागील वर्षी आणि यावर्षीसुद्धा वाळू मिळण्यास विलंब होत असताना राज्य शासनाने आठ एप्रिलला मोफत वाळू पाच ब्रासचं धोरण काढलं. त्यानंतर सुस्पष्ट धोरण तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला काढलं आणि आम्ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला या ठिकाणी निवेदन दिलं की आपलं आठ एप्रिलच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळू शकत नाही. मग तीस एप्रिलला त्यांनी सांगितलं की घरकुल लाभार्थ्याला आम्ही पाच ब्रास वाळू मोफत देऊ नदी नाले ओढ्यामधनं. आणि हे सगळं होत असताना महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचायत समितीकडनं मागणी घेऊन जिल्हा अधिकारी आणि खनिकर्म अधिकारी यांना पाठवून त्या लोकांचं योग्य नियोजन करून त्यांना झिरो रॉयल्टी पास द्यायचे होते. परंतु आज Yavatmal जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चंद्रपूर जिल्ह्यात मात्र यशस्वी झालेली आहे. बहुधा आजपासून त्या ठिकाणी वाळूसुद्धा वाटप झाली असेल असं आता आपल्याला काही वेळामध्ये समजू शकते, माहिती काढू. परंतु Yavatmal जिल्हा हा आत्महत्याग्रस्त असताना शासनाचा निधी स्वतःचे पैसे आणि कर्ज काढलेले पैसे वाळू नाही भेटले, ते लोक कर्जबाजारी होणार अशी दयनीय आणि भयानक परिस्थिती असताना राज्य सरकारच्या धोरणाच्या बाबत प्रशासन उदासीन काय, आणि ते जर उदासीन असेल आणि त्याला जागा करायचं असेल म्हणून आम्ही आज या ठिकाणी वाळूचा सत्याग्रहाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि तेही नदीपात्रामध्ये. लोकांना रात्रीच्या वेळेस जागे राहून आपल्या पत्नी मुलीची इब्रत इज्जत राखण्यासाठी, कारण गोठ्यामध्ये राहते, पालावर झोपून राहिलेले आहे लोक, त्यांच्याकडे पाहून घर नाही म्हणून हसवलं, कारण घर राहणे हे सन्मानाची गोष्ट आहे आणि भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी मूलभूत अधिकारामध्ये निवारा म्हटलेला आहे आणि सामाजिक न्यायतत्वाने या ठिकाणी सन्मानाने जगता यावे म्हणून ही घरकुलची योजना आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना कसं तरी जीवन या ठिकाणी काढावं लागत आहे. सोबत दोन हजारामध्ये पाच ब्रास या ठिकाणी वाळू मोफत केली तर ट्रॅक्टरवाला फक्त दोन हजारात या ठिकाणी घरपोच देऊ शकतो. या ठिकाणी पाच हजार सात हजार घ्यावं लागते, म्हणजे पाच साता पाचा पस्तीस हजार हेच झाले.
आणि अशा परिस्थितीमध्ये वाळू नाही मिळाली तर तो कर्जबाजारी होत आहे. सिमेंट ओलवणार ते वेगळा विषय आहे. त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये अवैध वाळूच्या संदर्भात आहे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, म्हणूनच या ठिकाणी अवैध वाळू सुरू आहे, हे सगळं जगजाहीर आहे.